होईल. पार्टीचा कार्यकर्ता काम करण्यासाठी पद दिलेली असतात, दुकानदाऱ्या करण्यासाठी दिलेली नसतात. काय काय जण नुसती पत्र द्यायचं, ब्लॅकमेल करायचं धंदा आहे नुसता. असली जर आढळली बिढळली तर ताबडतोब विचारणार सुद्धा नाही का, पटकन काढून टाकणार पदावर. निदर्शनास येऊ द्या फक्त माझ्या. असल्या दुकानदाऱ्या करण्यासाठी जर पदं घेतली असेल आणि फालतू इथं बेकायदेशीर धंदे चाललेले आहेत, गुटखा विक्री चालले, वाळू चाललेली असेल तर जुनाईनली पकडा, शूटिंग करा, डायरेक्ट प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगा. अधिकाऱ्याला पत्र कशाला देताय नुसती? बेकायदेशीर व्यवसाय चाललाय ना, त्याची शूटिंग काढा, फोटो काढा, नावं घ्या, प्रेस कॉन्फरन्स घेऊन पेपरला देऊन टाका ना. अधिकाऱ्याला पत्र द्यायचे, बघा आम्ही नाहीतर बघा, बघा नाहीतर असे आहेत का नाही? त्यामुळे असल्यांनी अजिबात नाही. त्यांनी मग ते RTIचा कार्यकर्ता व्हा, दुसरं काय ते अजून कुठली ती प्रहार संघटना वगैरे तिकडे जावा. तिकडे म्हणजे प्रहार संघटना चांगली आहे बच्चू कडूंची. मला ते काय म्हणायचं होतं, ते कुठले एक आहे ते अजून भ्रष्टाचार निर्मूलन समिती आहे, त्याचे एक कार्यकर्ते असतात बघ. मग नुसतंच भ्रष्टाचार निर्मूलन समिती, तेच सगळे मोठे भ्रष्टाचारी आहेत. काही जण चिडतील माझ्यावर, पण खरं काय काय जण नाही, काही लोक जुनाईनली काम करतात.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष Solapur. सांगायचं म्हणजे आदरणीय बच्चू कडूंची प्रहार संघटना जी आहे ही फक्त संघटना नसून चळवळ आणि विचार आहेत. आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल देऊन आम्ही आमच्या पद्धतीने काम करत असतो. आंदोलन करणं, उपोषण करणं हे चळवळीतल्या माणसाचं एक परम कर्तव्य आहे. मग ते कुठल्याही खात्याबद्दल असू दे किंवा कुठल्या मंत्र्याबद्दल असू दे, कुठल्या आमदार खासदारबद्दल असू दे. उमेश पाटील आदरणीय अजितदादा गटाचे जे जिल्हा अध्यक्ष झालेले आहेत ते माझे चांगले मित्र आहेत. काय त्यांच्याबद्दल आमचं दुमत नाही, पण प्रहार जनशक्ती पक्षाचं नाव घ्यायचं तुम्ही म्हणजे जेणेकरून त्याच्यावर एक आमच्यावर एक आक्षेप घेतल्याशिवाय किंवा आमच्यावर एक प्रश्नचिन्ह केल्यासारखं झालेलं आहे. त्याला प्रतिउत्तर देणं फार गरजेचं आहे. परवाच मी FDA खात्यामध्ये फूड अँड ड्रग्ज मध्ये एक गुटखा घालून आदरणीय मंत्री महोदय झिरवळ साहेबांचा फोटो गळ्यात घालून त्यांच्या फोटोला सुद्धा गुटख्याचा हार घालून मी एक मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं. मी फक्त पत्र दिलं नव्हतं, मी त्या बाबतीत आंदोलन सुद्धा केलेलं होतं आणि मी अजूनही आंदोलन करणार. त्या बाबतीत मला कोणी थांबवू शकत नाही, माझा कोणी मालक नाही, आमचे मालक फक्त आदरणीय बच्चूभाऊ आहेत. आणि अजितदादा पवार गटाचे उमेश पाटील हे परवा जिल्हा अध्यक्ष झाले आहेत. मी त्यांना ठासून सांगतो की आम्ही आमच्या आपल्या कुठल्या बाबतीत विषय किंवा विषयांतर करणं किंवा कुठल्या बाबतीत आम्ही येतो का? आम्ही येत नाही. मग तुम्हीही प्रहारचं नाव घ्यायचं आणि बॅकफुटवर जायचं, ही कुठली पद्धत आहे?
मला सांगा, मी त्या गुटखेवाल्यांच्या विरोधात आक्षेप घेतलं होतं. आज शाळा असेल, कॉलेज असेल, अनेक ठिकाणी गुटखा व्यवसाय केला जातो. शासकीय कार्यालयाच्या बाहेर गुटखा व्यवसाय केला जातो. म्हणून अन्न औषध प्रशासनाच्या विरोधात मी आंदोलन केलं, संबंधित अधिकाऱ्याच्या विरोधात आंदोलन केलं होतं. मी काय वैयक्तिक स्वार्थासाठी आंदोलन केलं नव्हतं. याच्यामध्ये अनेक निष्पाप मुलं जे आहेत ते गुटख्याला बळी पडत आहे. गुटख्याचा याच्यावर फोटो लावलेला आहे कॅन्सरचा, तरी सुद्धा लोक गुटखा खातात. मग मला सांगा, यांचे गुटख्यावाल्यांबरोबर काही देणं घेणं आहे का? गुटखेवाल्यांना जर पत्र दिलं तर यांना राग यायची काय गरज आहे? यांनी आमच्याबद्दल बोलायची काय गरज आहे? जेणेकरून जर मी काल एक हे पण कळालं की बाबा संबंधित ठिकाणी काही पत्रकारांनी तिथं गुटख्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून बोलवलं आणि तिथं उमेश पाटलांचा फोन गेला असंही मला समजलं. मी पाहिलं नाही, मला समजलं. मग मला सांगा की गुटखेवाल्यांच्या मागं उमेश पाटील असतील किंवा अजितदादा गटाचे लोक असतील, असा माझा आरोप आहे. जर मी एखादं आंदोलन केलं ते जनसामान्यांसाठी, शेतकरी असतील किंवा कॉलेजचे स्टुडंट असतील किंवा जनसामान्यांसाठी केलेलं आहे, त्यामध्ये यांचा बोलायचा काय अधिकार आहे? आणि ह्यांना बोलायचा कोणी अधिकार दिलेला नाही. आणि जर तुम्ही असं जर मध्यस्थी करून जर आम्हाला जाणून बुजून जर त्रास देत असाल तर मग मी विचारतो की बाबा अजितदादांचा पण यामध्ये सहभाग आहे का? अजितदादांनी तुम्हाला सांगितलं का सहभागी व्हायला? गुटखा माफियांच्या मागे उभारायला तुम्हाला सांगितलं का? गुटखेवाल्यांचे प्रश्न सोडवायला तुम्हाला सांगितलं का? अजितदादा हे उपमुख्यमंत्री आहेत, प्रशासनावर त्यांची पकड आहे. मग त्यांच्या लोकांनी जर असं केलं तर मग अजितदादांवर पण प्रश्नचिन्ह निर्माण होतं. या गोष्टी सर्व गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत आणि जेणेकरून त्यांनी घेतले प्रहारचं नाव पण परत बॅकफूट आले. प्रहार चांगली संघटना आहे म्हटले बच्चू कडूंची, मी त्यांचा आदर करतो. कृपया करून आमच्या भानगडीत किंवा आम्ही आंदोलनाच्या ह्याच्यामध्ये कृपया तुम्ही पडू नये, मी अशी आपणाला एक म्हणजे विनंती करतो. मग शेवटी जर करायचं असेल तर मग आम्ही आंदोलक आहे, चळवळीतले माणसं आहेत, मग आम्हाला काय करायचं ते करू शकतो आम्ही. धन्यवाद.